नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सलाद बनवतात तसंच बनवणार आहोत. चला तर आपण जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सलाद बनवण्यासाठी ते मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये 2 उभे कांदे कट केले ते टाकूया. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. इथे मी एक ककडी उभी कट करून घेतली आहे पातळ साईजमध्ये. थोडीशी पत्ताकोबी पातळ कट करून घेतली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. इथे मी एक टमाटर घेतले, त्याच्या बिया काढून टाकले. तुम्ही यामध्ये गाजर, बीट पण टाकू शकताय. आता आपण हे मिक्स करूया. तुम्ही एकदा जर ही सलाद बनवलं तर रोज बनवून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया. मसाले टाकण्याच्या अगोदरच कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर मिक्स करून झालेले आहे. अर्धा चम्मच चाट मसाला, पाव चम्मच मीठ. तुम्ही यामध्ये काळं मीठ पण टाकू शकताय. पाव चम्मच लाल मिरची पावडर, पाव चम्मच जिरा पावडर. आता आपण यामध्ये 1 चम्मच लिंबाचा रस टाकूया आणि मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सलाद नक्की बनवून बघा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.